जर तुमच्या लहान बाळांना किंवा लहान मुलांना ताप आला असेल तर या पुढच्या 4 गोष्टी तुम्हाला अवॉइड करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताप आल्याबरोबर लगेचच पहिल्या दिवशी मुलांना अँटीबायोटिक्स देणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे. कमीत कमी 3 दिवस तुम्हाला बाळाला पॅरासिटामॉल द्यायचा आहे. सलग 3 दिवस पॅरासिटामॉल देऊन सुद्धा बाळाचा जर ताप राहत नसेल तर त्यावेळी डॉक्टर स्वतःहून तुम्हाला अँटीबायोटिक्स प्रिस्क्राईब करतात. जेव्हा बाळाला ताप येतो तर त्यावेळी शरीरामध्ये काही ना काही इन्फेक्शन चालू असतं आणि त्या इन्फेक्शन विरुद्ध लढण्यासाठी बाळाचं शरीर हे तापमान वाढवतं, म्हणजेच बाळाला ताप येतो. तुम्ही लगेचच जर अँटीबायोटिक्स देत असाल तर हे काही साईड इफेक्ट्स आहेत, म्हणजे जसं की बाळाचं डायजेशन मंदावणं, इम्युनिटी कमी होणं किंवा एका स्टेज नंतर या अँटीबायोटिक्सचा सुद्धा फारसा फायदा न होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तापामध्ये बाळाला भरपूर असं पाणी देणं गरजेचं आहे. जेव्हा शरीराचं टेम्परेचर वाढतं तर त्यावेळी शरीराला पाण्याची खूप जास्त आवश्यकता असते. अशा वेळी बाळाच्या खाण्यापेक्षा तुम्हाला पिण्याकडे जास्त फोकस देणं गरजेचं आहे. नॉर्मल पाणी तर तुम्हाला बाळाला द्यायचंच आहे, बरं बाळ जर नॉर्मल पाणी पित नसेल तर त्यावेळी ORS असेल, कोकोनट वॉटर आहे, लेमन वॉटर किंवा मध आणि जे काही लेमन वॉटर आहे हे सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. फ्लेवर्ड वॉटर तुम्ही करून बाळाला देऊ शकता, पण कॅनमधले पॅकेटमधले जे काही ज्युसेस आहेत किंवा असे जे काही फ्लेवर्ड वॉटर आहेत हे तुम्हाला अवॉइड करायचे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा ताप आल्यानंतर आपल्याला वाटतं की बाळाला खूप जास्त थंडी वाजते आणि म्हणून मग मोठे मोठे ब्लँकेट्स किंवा जाड जाड चादरी घेऊन आपण बाळाला झोपवतो. तर असं बिलकुल करायचं नाही. असं केलं तर टेम्परेचर हे आणखीन वाढू शकतं. ताप लवकर घालवायचं असेल तर बाळाचे जे कपडे आहेत हे सैलसर असायला हवेत, ब्रिदेबल असायला हवेत, हवा पास होणारे असायला हवेत. जाडजाड ब्लँकेट्स घेऊन बाळाला झोपवणं तुम्हाला टाळायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पॅरासिटामॉल देता किंवा अँटीबायोटिक्स देता तर त्यानंतर कदाचित बाळाचा ताप हा कमी येऊ शकतो, पण लगेचच ताप कमी आला म्हणून कुठेतरी ट्रॅव्हलिंग करणं किंवा बाळाला खेळायला बाहेर पाठवणं किंवा बाळ हा फिजिकली खूप जास्त ॲक्टिव्ह होणं या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, कारण हे जे इन्फेक्शन आहे हे परत होऊ शकतं, परत बाळाला ताप हा येऊ शकतो. त्यामुळे ताप येऊन गेल्यानंतर सुद्धा किमान 5 ते 6 दिवस बाळाने प्रॉपर आराम करणं, झोपणं हे गरजेचं आहे.